ऐका ऐका, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या आषाढी पायी पालखी सोहळ्यामध्ये आज पिंपरे खुर्द या ठिकाणी दुपारची अन्नदानाची सेवा आप- आपल्या दिंडीला प्रथमच इंदापूर येथील इंदापूर इथून आपल्याला भरपूर सहकार्य असतं. अशा इंदापूर येथून प्रथमच आपल्या दिंडीला अन्नदानाची जी सेवा आहे ती श्री बाळासाहेब किसनराव गपाट इंदापूर यांची ही अन्नदानाची सेवा आहे. ते स्वतः इथं उपस्थित आहेत आपल्या पूर्ण कुटुंबासहित आणि प्रथमच वर्ष असल्यामुळं त्यांनाही आणि आपल्यालाही काळजी होती की कुठं चुकामत होऊ नये म्हणून हं. माऊलींना अतिशय सहजासहजी आणि अतिशय आनंदाचा हा क्षण तयार केलेला आहे. आपण सर्व वारकऱ्यांनी माऊलीच्या आणि पांडुरंगाच्या चरणी हीच प्रार्थना करायची आहे की यांच्या संपूर्ण कुटुंबामध्ये चांगलं आरोग्य लाभो, ऐश्वर लाभो, सुखशांती लाभो, अशी आपण वारकऱ्यांनी माऊलीच्या आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करायची आहे.
ओम वैश्वानर होत प्राणी
हात जरा, हात जरा यांच्या. हा.
पुंडलिक घेता नामया श्रीहरीचे सहजावन होती नाम घेता कुणाचे जीवन करीते अर्थ हे पूर्ण ब्रह्म उदर ब्रह्म होई गाणे गती. बोला
बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज, गणपुरे बाबा की, गुरुवर्य महादेव महाराज की.
तुकाराम महाराज.
बसा.
घ्या.